बघा, एका पिशवीत 1 रुपयाची, 5 रुपयाची व 10 रुपयाची नाणी 2:3:1 या प्रमाणात आहे. जर त्या नाण्यांची एकूण रक्कम 540 रुपये असल्यास त्या पिशवीमध्ये 10 रुपयाची नाणी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, इथं नाण्यांचे हे प्रकार, जसं की पिशवीमध्ये 1 रुपयांची काही नाणी आहेत, 5 रुपयांची काही, तर काही 10 रुपयांची नाणी आहेत पिशवीमध्ये. लक्ष द्या, हे नाणे किंवा नाण्यांचे हे नाव, नाण्यांचे प्रकार, लक्ष द्या. इथं काय मांडायचं सर? इथं मांडायचं गुणोत्तर. बघा, संख्यात्मक गुणोत्तर आम्हाला दर्शवलं प्रश्नामध्ये की पिशवीमध्ये 1 रुपये, 5 रुपये आणि 10 रुपयाची नाणी 2:3:1 म्हणजे 2:3:1 या प्रमाणात आहेत. प्रत्यक्षात प्रत्येक प्रकारची नाणी किती काढण्यासाठी चलपद नेहमीप्रमाणे यक्स वापरायचं. हे झालं त्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर लेकरांनो. आता मूल्यात्मक नाण्यांचं गुणोत्तर काय हा प्रश्न, इथं मूल्यात्मक शब्द मांडायचा. बघा, मूल्यात्मक गुणोत्तर काय? 1 रुपयाच्या नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर काय? या 2 एक्स सोबत हा 1 रुपया गुणिला घ्या, हा गुणाकार 2 एक्स. याच्या गुणोत्तरामध्ये काही बदल, मूल्यात्मक गुणोत्तरामध्ये काही बदल होणार नाही. इथं हे जे संख्यात्मक गुणोत्तर आहे 5 रुपयाच्या नाण्याचं, याला 5 रुपये गुणिला घ्या, हा गुणाकार 5 तिरी 15 एक्स होतो. म्हणजे मूल्यात्मक 5 रुपयाच्या नाण्याचं गुणोत्तर 15 एक्स. हे 1 एक्स इथं गुणिला घ्या आणि 10 रुपयाच्या नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर काय हा प्रश्न, तेव्हा इथं गुणिला 10 रुपये घ्या, हा गुणाकार 10 एक 10 एक्स. हे झाले त्या नाण्यांचे अनुक्रमे 1, 5, 10 नाण्यांचे मूल्यात्मक गुणोत्तर 2 एक्स, 15 एक्स, 10 एक्स. हे मूल्यात्मक गुणोत्तर आम्ही का निर्माण केले तर पिशवीतील नाण्यांचं मूल्य दर्शवलं 540 रुपये. ओके, म्हणून इथे हे गुणोत्तर लेकरांनो 2 एक्स अधिक 15 एक्स अधिक 10 एक्स बेरजेच्या स्वरूपात या तिघा नाण्यांची पिशवीतील मूल्यात्मक रक्कम 540 रुपये आहे असं गणित म्हणते. मग याची बेरीज करायची. 2 म्हणजे 15 10 25 आणि 2 27 एक्स ही बेरीज होते वाघ सर. मग आता 540 इकडं मांडा, एक्सला एकटं करा, 540 कडे जाताना 27 भागीला एक्स म्हणजे हा 2 न गेलेला भाग, त्यावर हे 0. एक्सचं मूल्य 20 आलं. आपल्याला प्रश्न विचारला की पिशवीमध्ये 10 रुपयांची नाणी किती सर? पिशवीतील 10 रुपयांची, लेकरांनो लक्ष द्या, पिशवीतील 10 रुपयाची नाणी किती हा जो प्रश्न विचारला, इथं उत्तराप्रत जाण्यासाठी पिशवीमध्ये 10 रुपयाच्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर काय आहे हा प्रश्न तुम्ही परत मनाला विचारा. पिशवीतील 10 रुपयाच्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर आहे 1 एक्स, म्हणून इथं 1 गुणिला एक्स हे गुणोत्तर मांडा आणि या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत गुणिला घ्या, कारण तर एक्स एक सोबत गुणिला आहेत, म्हणजे हा गुणाकार काय तर 20 1 20 नाणी हे या प्रश्नाचं उत्तर. याची टॅली पडताळा सुद्धा तुम्ही या प्रश्नाचा घेऊ शकता. 10 रुपयाची पिशवीतील नाणी किती सर? 20 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.